नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pashupati sareesमध्ये. आपल्याकडं आज खरेदीला आपल्या सातपुते मावशी त्या आलेल्या आहे आणि अजून अं, त्यांच्याबरोबर त्यांच्या मैत्रीण आलेल्या आहेत. तर आपण विचारूया त्यांना आपल्या साड्या कशा वाटल्या. सांगायचं आहे ताई तुम्ही.
मी विजया सातपुते, इंदिरानगरमध्ये राहते. अ, वैशालीताईंच्या साड्या म्हणजे अप्रतिम कलेक्शन आहे आणि मा आमच्या भाचीबाईंनी माझी अ, त्यांची लाईव्हची लिंक टाकलेली होती, ती बघून त्यांनी अ, इथं खरेदी करायचं ठरवलं. त्या नुसत्या बघण्यासाठी आल्या होत्या, पण त्यांनी पूर्ण लग्नाच्या जवळजवळ चाळीस पन्नास साड्या आणि पैठणीपासून सर्व खरेदी वैशालीताईंकडे केली आणि एकदम बिनधास्त खरेदी, खूप छान कलेक्शन आहे. अ, सगळ्यांनी येऊन जा, एकदा शॉपला भेट द्या आणि आल्यानंतरच कळतं की काय आहे इथे क्वालिटी.
कशा वाटल्या तुम्हाला?
हो, माझं नाव आहे जयश्री विकास गोवर्धने. मी पाथर्डी फाट्यावर राहते. मला तिकडे मी एवढे दुकानं फिरले, पण मला अशी सा साड्या आणि अशी क्वालिटी कुठेही बघायला भेटली नाही.
धन्यवाद.
आणि मी त्यांच्या साड्या वापरलेल्या, मी एक दोनच घेणार होती, पण मी त्यांच्याकडे आज चाळीस ते पन्नास साड्या घेतल्या आणि माझी लग्नाची पैठणी सुद्धा मी त्यांच्याकडेच घेतली आणि माझ्या गल्लीतल्या सर्व बायकांना माझ्या सर्व साड्या आवडल्या.
अरे वा.
क्वालिटी पण सुंदर आहे आणि रेट पण एकदम रिजनेबल आणि मनासारखं बघायला भेटतं आणि त्या इतकी छान सर्व्हिस देतात आपल्याला.
रिजनेबल. हो.
एक नाही तर हा दहा साड्या दाखवतात.
हो.
दुकानामध्ये आपल्या गेल्यानंतर काय होतं, लगेच अ, एक दाखवली का तुम्हाला घ्यायचीच नाही बुवा, तुम्हाला बघायचीच नाही बुवा, असं बोलता.
हं, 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 हं.
पण ताईंचा उत्साह अजिबात कमी होत नाही.
हं.
त्या एकपेक्षा चार साड्या अजून दाखवतात, ते मला त्यांचं फार आवडलं.
हो.
आणि सगळ्यांनी त्यांच्या दुकानाला एकदा भेट द्यावी आणि बघावा त्यांचा कसं स्वभाव आहे. साड्या पण खूप सुंदर आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे.
सुंदर.
मी त्यांच्या साड्या मनापासून वापरते एकदम.
आणि इथून पुढेही काही असलं
धन्यवाद.
हं.
तर आम्ही इथेच येणार असं आमच्या भाचीबाईंनी ठरवलंय आता.
<laughs> आणि तुमच्या मैत्रिणींना पण घेऊन या.
क्वालिटी बघून. हो.
हो, हो, नक्की नक्की.
<laughs> चालेल.
माझ्या मैत्रिणी मला तर म्हणताय, ताई तुम्ही कुठं पै पैठणी घेतली, मला घेऊन चला.
<laughs>
हां.
आता मला त्यांना घेऊनच येईल मी एखाद दिवशी.
चालेल चालेल, सर्व मैत्रिणींनी नक्की या.
हो.